परभणी जिल्ह्यात मुसळधार पाऊस आणि पूर परिस्थितीने अक्षरशः थैमान घातले आहे. शेतकरी संकटात सापडला असून त्यामुळे शेतकऱ्याला सरकारने पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर करावी, या मागणीसाठी सिंगणापूर गावचे सरपंच पांडुरंग खिल्लारे यांनी पंढरपूरच्या विठ्ठलाला साकडं घातलं आहे. यासाठी गाव आणि परिसरातून सुमारे दोन हजार नागरिकांना घेऊन ते पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. सरकारला सद्बुद्धी दे आणि शेतकऱ्यावर आलेले संकट मिटू दे, असं साकडं पंढरपूरच्या पांडुरंगाला त्यांनी घातलं आहे.
तीस पस्तीस क्रुझर आहेत आणि पाच ड्रायव्हर आहेत, असे सात आठशे लोक घेऊन पांडुरंगाला दर्शनासाठी बी निघालो. महा महापूजा बी आहे आमची आणि देवाला साकडे घाले की आसामी संकट आले याच्यातून आम्हाला लवकर मुक्त कर, करण्यात यावे ही विनंती देवासाठी आम्ही करण्यासाठी निघालेलो आहे.
एकीकडे पंजाब सरकारनं पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलेलं आहे, मुख्यमंत्र्याला काय आव्हान करतो?
आम्ही मुख्यमंत्र्याला एवढीच विनंती करतो व दुसरं राज्य एवढं करू शकतंय, तिथं एक दुसऱ्या राज्याची स सरकार आहे आणि इथं आमच्या राज्यामध्ये असं आहे की इथं केंद्रापासून तर रा गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सरकार हे भाजपचं आहे. त्यांना आमची एक एवढी विनंती करावं की आम्हाला पन्ना पन्नास हजार हेक्टरी मदत देण्यात यावी.
शेतकऱ्याला काय आव्हान करतो?
पंजाब सरकारनं सुद्धा आम्हाला की माहिती कळाली की पन्नास हजार रुपये हेक्टरी दिली आणि महाराष्ट्र सरकार का देत नाही, हीच आम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही आज पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी निघालेलो आहे.
तर शेतकऱ्याला आव्हान काय करणार?
शेतकऱ्याला एक आवाहन करतो की बाबा सगळ्यांना आपलं सुखरूप राहावे, आपण आपल्या सरांती जाग्यात राहावे. आता आपल्याला आलेलं हे संकट याच्यातून निर्घोष मुक्ता करण्यात यावी एवढी सरकार शेतकऱ्याला विनंती करतो. आम्ही पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी सिंगणापूर येथील सर्व महिला मंडळ व पुरुष मंडळ हे घेऊन आम्ही या सरकारला मागणी करून करून थकलोत की आता आमची एक अशी मागणी आहे, पांडुरंगाला देवा तूच आम्हाला वाचू शकतास, याच्याशिवाय दुसरं कोणी वाचू शकत नाही. सर सरकार मायबापाला काय जाग येत नाही, त्याच्याशिवाय पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी आम्ही सगळेजण इथून निघालेलो आहे.
नमस्कार, मी शारदा पांडुरंग खिल्लारे, मी या गावची सरपंच आहे आणि आम्ही आज पंढरपूर येथे महापूजे निमित्त आयोजन केलं आहे. त्यानिमित्त आम्ही गावातील पूर्ण महिला मंडळ, छोटे मुलं, वयस्कर लेकरं हे सगळे घेऊन जात आहेत. त्यानिमित्त आम्ही पांडुरंगाला हे साकडं घालत आहेत की महाराष्ट्रात पावसाचं खूप थैमान घातलं आहे, त्यामुळे की पांडुरंगाला एवढीच प्रार्थना आहे की सगळीकडे हे करावं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांना कर्जमुक्ती द्यावी.
आणि सर
हेट हेटकरी हं.
देवेंद्र साहेबांना एवढंच आव्हान आहे की सरसगट की पूर्ण हे कोरा करण्यात यावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये टाकण्यात यावे.
फडणवीस यांनी पाऊस जास्त झालेला आहे मराठवाड्यामध्ये आणि शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत आणि महाराष्ट्र कर्जमुक्त झाला पाहिजे. सरकारला या काळाची गरज आहे.
अशी साकडं आम्ही पांडुरंगाला पांडुरंगाचरणी घाल नतमस्तक घालण्यासाठी पांडुरंगाला दर्शनासाठी आम्ही जात आहे.
सरपंच सिंगणापूर आम्ही गावातले इथले हे महापूजेला सर्व गावकरी मंडळीला घेऊन चाललेत. महापूजा झाल्याच्या नंतर बहु पावसाचं थैमान झालेलं आहे. सर्व वारकरी मंडळीला विनंती सर्ज होणार आहे, तरी पांडुरंगाला साकडं घालण्यात येत आहे की सर्व महाराष्ट्रातील सर्व मंडळीला सुखी मिळावं, सुख मिळावं, याच्यात आनंद उत्सव मिळावा ही सरकारला सुद्धा विनंती आहे.
आणि शेतकऱ्याचं कर्ज
माफी, सर्व महाराष्ट्रातलं कर्ज माफी व्हावं ही पण सरकारला विनंती आहे.
खिल्लारे. आज आमच्या गावचे सरपंच पांडुरंग बालासाहेब खिल्लारे हे आम्ही पाचशे बा महिला आणि हजार पुरुष हे पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे जाणार आहोत. पांडुरंगाला इतकं साकडं की शेतकऱ्यांची आर्थिक लय खूप नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचे पीक आलेलं सगळं वाया गेलेलं आहे, नास नुकसान झालेलं, नास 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 झालेलं आहे. पावसानं खूप पाऊस झालेला आहे, घरादारात पाऊस पाऊस गेलेला आहे. हेक्टरी पन्नास हजार मदत व्हावी आणि शेतकऱ्यांच्या पूर्ण सातबारा कोऱ्या व्हावा ही विनंती. पांडुरंगाच्या चरणी इतकं साकडं आम्ही घालू आणि मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे की आमच्या शेतकऱ्याची मागणी ही पूर्ण करावी.
रामकृष्ण हरी. आमची जे सिंगणापूर येथून पांडुरंगाला प्रार्थना करण्यासाठी आमच्या गावची पांडुरंग सौ शारदा पांडुरंग खिल्लारे सरपंच यांनी एक हजार माणसाला पंढरपूरला पांडुरंगाच्या महापूजेला नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी लक्झऱ्या, ट्रॅव्हल्स आणि जिपा सर्वस्व सोय केलेली आहे पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी. कारण पावसानं अति कहर केला आणि शेतकरी सगळे हे नुकसानीत आले. त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी थोडंसं पांडुरंगाला विनंती करून सर्व शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करावं असं मी माझ्या अनुभवानं सांगतो. आणि त्यातल्या त्यात आमच्या गावचे खासदार साहेब परभणी जिल्ह्याचे संजय उर्फ बंडू जाधव यांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर योगायोग असणारे आमच्या परभणी जिल्ह्याचा आराध्य प्रमुख असणारे अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या प्रेरणाने खूप असणारे आमचं गाव पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आमच्या येथील पांडुरंग खिल्लारे सरपंच यांनी सर्वांना पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घडवलेलं आहे. त्यांच्यासाठी त्यांना कोटी कोटी आशीर्वाद आणि अशीच त्यांना वारकरी संप्रदायाची सद्बुद्धी निर्माण हो, त्यांच्याकडून भविष्य काळामध्ये असंच सहकार्य घडो अशी पांडुरंगाच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.